नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, राज्यातील कापूस व सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून भाव अंतर योजनेअंतर्गत राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. मित्रांनो, हा निर्णय घेतल्यापासून राज्यातील कापूस व सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांची आता आतुरता संपली आहे. मित्रांनो, कापूस व सोयाबीन अनुदान शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी जो निधी लागणारा होता तो संपूर्ण निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आला आहे. आणि मित्रांनो, लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा निधी वाटप केला जाणार आहे. आणि मित्रांनो, त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय GR निर्गमित करून एकूण 1593 कोटी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. मित्रांनो, याच संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता उर्वरित 1593.99 कोटी निधी सन 2024-25 मध्ये वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाअंतर्गत 13 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर मित्रांनो, या GR मध्ये प्रस्तावना काय आहे ते पहा. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना सरसकट 1000 रुपये तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य देण्यात यावे. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी असा एकूण 4194 कोटी 68 लक्ष इतका निधी खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, हे अर्थसहाय्य देण्याच्या संदर्भात सन 2024च्या पावसाळी अधिवेशनामध्ये घोषणा करण्यात आली होती. आणि मित्रांनो, 4000 कोटी निधीची पुरवणी मागणी सुद्धा मंजूर करण्यात आली होती. त्या अनुषंगाने 60% निधी खर्च करण्यास यापूर्वीच मान्यता देण्यात आली होती. तर मित्रांनो, 60% प्रमाणे एकूण 2516.80 कोटी निधी सुद्धा दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी असाच एक GR निर्गमित करून हा निधी वाटप करण्यात आला होता. आणि मित्रांनो, उर्वरित 40% निधी म्हणजेच मित्रांनो 1548.34 कोटी निधीमधून वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, आता शासन निर्णय काय आहे ते पहा. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता 1593.99 कोटी इतका निधी या शासन निर्णयान्वये आयुक्त पुणे यांच्या अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, पुणे विभागाच्या आयुक्तांच्या बँक खात्यावरती हा निधी शासनाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आला आहे. आता मित्रांनो, कृषी आयुक्तांच्या माध्यमातून हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डेबिट प्रणालीद्वारे वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, कापूस व सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.